Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास इयत्ता 8वीचे अंकगणित म्हणजे गणित शिकवत आहे. तर ह्या गणितामध्ये आपण संख्यारेषा चालू केलेली आहे. तर ही संख्यारेषा कशी असते, संख्यारेषेवर कोणकोणत्या संख्या कशा पद्धतीने दर्शविल्या जातात, ही संख्यारेषा कशी काढतात, याबद्दल मी आपणास सविस्तर सांगत आहे. तर तुम्ही आपण सर्वांनी या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुमच्या वर्गातले असतील, तुमच्या नात्यातले असतील, दुसऱ्या गावाला राहत असतील तर त्या सर्वांना तुम्ही काय करा, हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजेच त्यांनासुद्धा ही संख्यारेषा कशी असते, संख्यारेषेवर संख्या कशा दर्शविल्या जातात, तर हे सर्वांच्या लक्षात येऊन जाईल. कारण संख्यारेषा जी आहे तर संख्यारेषा जर समजला तर हा भाग आयुष्यभर कधीही न विसरणारा आहे, परंतु जर नाही समजला तर हा आयुष्यात कधीही न कळणारा भाग आहे. त्यामुळे मी तुम्हाला अत्यंत अशा तुमच्या बाळबोध भाषेमध्ये, एकदम साध्या भाषेमध्ये मी तुम्हाला संख्यारेषा शिकवत आहे. तुम्ही याकडे कटाक्षानं लक्ष द्या, लक्ष देऊन ऐका, बघा, तुमच्या वहीमध्ये काढा आणि ती पुन्हा पुन्हा समजून घेण्याचा प्रयत्न करा. संख्यारेषा. तर ही या पद्धतीने ही संख्यारेषा असते. एक अशी सरळ लाईन ओढा तुम्ही, ही काय झाली, ही रेषा झाली. तर ही दोन बिंदू याचे. तर आपण सुरुवातीला या सेंटर पॉईंटला जे आहे तर सेंटर पॉईंटला काय द्यायचा असतो, शून्य द्यायचा असतो. आणि मग लक्षात ठेवा एक गोष्ट की या संख्यारेषावर संख्या लिहित असताना तुम्ही एक बाब लक्षात घ्या की प्रत्येक या संख्यारेषेचे समान असे भाग करून घ्यायचे. 1, 2, 3, 4 आणि हा पाचवा. तसेच डाव्या बाजूला सुद्धाच, उजव्या बाजूला जसे भाग पाडले तसे डाव्या बाजूला सुद्धा समान भाग पाडायचे. 1, 2, 3, 4 आणि हा 5. मग याच्यावर अंक हे सुद्धा देऊन टाकायचे आपल्याला, याला नंबरसुद्धा देऊन टाकायचे. 1, 2, 3, 4 आणि 5. इकडे सुद्धा तसे त्याचे नंबर देऊन टाकायचे. 1, 2, 3, 4 आणि हा 5. परंतु यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही की जे शून्याच्या उजव्या बाजूला म्हणजेच ही उजवी बाजू, शून्याची ही उजवी बाजू आणि शून्याची ही डावी बाजू, शून्याच्या उजव्या बाजूचे अंक जे असतात तर ते सर्व कसे असतात, ते धनपूर्णांक असतात आणि डाव्या बाजूला जे काही अंक असतात तर ते ऋणपूर्णांक असतात. म्हणून आपण इथं प्रत्येक ठिकाणी मग आपण चिन्ह देत चलू.
या पद्धतीनं चिन्ह राहील ऋण. हे तर तुमच्या प्रत्येकाला माहीत आहे ना की याला ऋणाचं चिन्ह म्हणतात. हे वजाचं चिन्ह म्हणजेच कोणतं चिन्ह? ऋणाचं चिन्ह. ऋणाचं चिन्ह म्हणजेच काय? असे इकडे इकडे हे अंक कमी होत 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 जातात. या एकची किंमत जास्त आहे, परंतु या दोनची किंमत कमी, याची त्याच्यापेक्षा कमी, याची त्याच्यापेक्षा कमी आणि याची त्याच्यापेक्षा कमी, अशी कमी कमी किमती होत जातात. कोणत्या बाजूला? तर ह्या डाव्या बाजूला, शून्यापासून डाव्या बाजूला जे अंक असतात त्यांच्या किमती अशा या पद्धतीनं कमी कमी होत जातात. आणि उजव्या बाजूला, उजव्या बाजूचे इथं चिन्ह दिलेलं नाही, चिन्ह दिलेलं नाही म्हणजे इथं चिन्ह कोणतं असतं? हे धनाचं चिन्ह असतं. हे धनाचं चिन्ह लिहायची आवश्यकता नसते, परंतु धन आणि ऋण सांगत असल्यामुळं मी तुम्हाला इथं हे चिन्ह लिहून दाखवत आहे. तर तुम्ही लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपण उजवीकडे जातो, आपण शून्याच्या उजवीकडे जातो, त्यावेळेस हे अंक कसे होतात? हे अंक वाढत जातात. म्हणजेच 2 3 4 5 2 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असे आपण अनंतापर्यंत काढू शकतो. इकडंसुद्धा आपण अनंतापर्यंत ह्या ऋणसंख्यासुद्धा लिहू शकतो. धनसंख्या जशा अनंतापर्यंत लिहू शकतो तशाच ह्यासुद्धा लिहू शकतो. आता मला सांगा, ही संख्यारेषा तुमच्या लक्षात आलेली आहे? तर ही संख्यारेषा तुमच्या चांगल्या पद्धतीनं लक्षात आलेली आहे की ह्या संख्यारेषेचे दोन भाग असतात. एक हे दोन भाग पाडण्यासाठी शून्य या अंकाचा वापर केला जातो, शून्याचा वापर केला जातो. शून्याच्या उजव्या बाजूचे अंक जेवढे असतात तेवढे धनपूर्णांक असतात, शून्याच्या डावीकडे जेवढे अंक असतात ते ऋणपूर्णांक असतात. मग तुम्हाला जर संख्या एखादी संख्या जर आपण याच्यावर संख्या रेषेवर दर्शविण्याचं जर सांगितलं तर तुम्हाला त्या संख्या दाखवता आल्या पाहिजेत. तर आपण तुमच्या जे आठव्या इयत्तेमध्ये जे सराव संच आहे, सराव संच 1.1, तर या संख्या रेषेच्या आधारे आपण काय करू शकतो? हा सराव संच 1 सोडवू शकतो. समजा एखादी जर संख्या दिलेली असेल तुम्हाला 2/7, 2/7 ही संख्या तुम्हाला जर संख्या रेषेवर जर दाखवायची सांगितली तर तुम्ही कसं करणार? 2/7 ही मोठी होती, आपण 7/2, 7/2 ही संख्या आपण संख्या रेषेवर दर्शवू. तर मग त्यावेळेस काय करायचं? शून्याच्या नंतर ही समान अशी 7 भाग पाडायची, 7 भाग पाडायचे आणि छेद जे आहे तर छेद तुम्ही जशास तसा लिहून टाकायचा. तर मग काय करायचं? 1 2 3 4 5 6 आणि 7.
तर मग या पद्धतीने 7/2 ही संख्या तुम्ही लिहू शकता. आता संख्या रेषेवर तुम्हाला कशा संख्या दर्शवायच्या, ह्या अपूर्णांकामध्ये दिलेल्या आहे, ह्या जे छेदामध्ये, छेद आणि अंशामध्ये दिलेल्या संख्या आहेत, तर ह्या संख्या तुम्हाला आता दर्शवता येतील. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सराव संच 1 हा सोडवायचा आहे. संख्या रेषा तुमच्या लक्षात आलेली आहे अशी मी आशा करतो. आणि आपलं पुढची जे उदाहरण आहे सराव संच 1.1 हा तुम्हाला सोडवून दाखवतो किंवा तुम्ही मला सोडवून दाखवायचे आहेत. ओके, सराव संच 1.1, लक्ष द्या, याच्यामध्ये अवघड असं काही नाही, तुम्हाला फक्त समजून घ्या, लक्षात येऊन जाईल तुमच्या. संख्या रेषेवर पुढील परिमेय संख्या दाखवा. तर प्रश्न पहिला आहे बघा, संख्या रेषेवर पुढील परिमेय संख्या दाखवा. उदाहरण क्रमांक 1 आहे बघा, पहिलं उदाहरण बघा, 3/2, नंबर 1, 3/2, 5/3, 5/2 आणि -3/2. तर आता ह्या संख्या आपल्याला संख्या रेषेवर दाखवायच्या. तर यासाठी आपल्याला काय करायचं, संख्या रेषा काढायची. काढून घेऊ आपण संख्या रेषा. तुम्हाला असा प्रश्न विचारल्याच्या नंतर याच्यामध्ये 4 उदाहरण दिले आहेत, बरोबर. 4 उदाहरणासाठी तुम्हाला 4 स्वतंत्र संख्या रेषा काढाव्या लागतील, तरच तुम्हाला या गणिताचं उत्तर येईल, नसता उत्तर येणार नाही किंवा याच्यामध्ये अशी गोंधळून जाणार नाहीत. ही संख्यारेषा तुम्ही अशी काढली, स्वतंत्र संख्यारेषा काढली तर या स्वतंत्र संख्यारेषेवर आपण ही दाखवू शकतो. आता ही 1, 2 आणि 3 ह्या 3 संख्या आपल्याला संख्यारेषेवर दाखवायच्या, बरोबर. मग इथं आपण या सेंटर पॉईंटला काय करायचं, इथं 0 द्यायची, याची किंमत किती, 0. मग शून्याच्या उजव्या बाजूला कोणत्या संख्या असतात, धनसंख्या असतात. शून्याच्या डाव्या बाजूला ऋण संख्या असतात. मग काढा तुम्ही आता या समान अंतरावर आपण काय करू, रेषा ओढू.
किती उडत आता? 5 रेषा ओढून टाकू. 1 2 1 2 3 4 आणि 5. इकडं पण तशाच 5 रेषा ओढू. 1 2 3 4 आणि 5. याला नंबर देऊन टाकू आपण. 1 2 3 4 आणि 5. आता इकडे सुद्धा नंबर देऊ आपण, डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूला नंबरिंग देऊन टाकायचे. तर मग हे कसे आहेत? हे एक ऋण आहेत, ऋण 2, ऋण 3, ऋण 4 आणि ऋण 5. तर हे अशी ही झाली संख्यारेषा. आता या संख्यारेषेवर आपल्याला काय करायचं आहे? या संख्यारेषेवर आपल्याला ह्या संख्या दाखवायच्या. तर मग आता 3 3 तर आपण काय करायचं, हे रेषा ओढून घ्यायच्या शून्यापासून, ही 1 2 आणि ही 3. तर आपल्याला इथं येऊन जाईल 3.2, बरोबर. शून्याच्या नंतर आपल्याला त्या समान रेषा मारून आपण तिथं ही संख्या दर्शवू शकतो. तर मग आता त्याच्यानंतर 5 5 छेद 2. तर मग आता हे 1 2 3 4 5 5 6 7 5 छेद 1 2 3 4 5 5 छेद 2. तर ही इथे येईल 5 छेद 2. तर आता ही तिसरी आता ही मायनसमधली एक दाखवायची आपल्याला, कोणती? मायनसमधली 3 छेद 2. तर मग हे 1 2 3 4 5. आता 3 घ्यायच्या, 1 2 3. तर इथं काय येईल? 3 छेद 2. पण हे कसे असतील? मायनस असतील. या पद्धतीनं तुम्हाला संख्यारेषेवर संख्या दाखवायची आहेत. तर आता संख्यारेषेवरची संख्या तुम्हाला दाखवता येतील. निश्चितच तुम्हाला ह्या संख्यारेषेवर तुम्ही संख्या दर्शवू शकाल अशी मला आशा आहे. तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तर हा व्हिडिओ तुम्ही सर्व मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना, सर्वांना तुम्ही शेअर करा. या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thanks for watching.